नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे उत्पन्नाचा दाखला घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे काढू शकता. तर income certificate एक वर्षाचा आणि तीन वर्षाचा कशाप्रकारे काढायचा आहे, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर त्यासाठी तलाठी अहवाल, दारिद्र्यरेषेचं प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं जे काही कुपन आहे, राशन कार्ड, त्यानंतर तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर ज्या तुम्हाला आपण मिळतीचे प्रमाणपत्र इथं तुम्हाला टाकायचं आहे. तर महसूल विभाग दिल्या जाणाऱ्या सेवा यामध्ये तुम्हाला मिळतीचे प्रमाणपत्र असं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर कोणते आवश्यक कागदपत्र लागणार आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर पुढे सुरू करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर ज्या कोणाचं नाव तुम्हाला अर्ज करायचा आहे, कुमारी आहे, स्त्री आहे व त्यानंतर वकील आहे, तर इथं आपण स्त्री इथं सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर मी माझी इथं पूर्ण नाव टाकणार आहे. तर मराठीमध्ये ॲटोमॅटिकली इथं ट्रान्सलेट होऊन येईल किंवा तुम्ही इथून कॉपी पेस्टसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला श्री सी पुन्हा सिलेक्ट करायचं आहे, त्याच्या वडिलांचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचे नाव टाकल्यानंतर इथं मराठीमध्ये ॲटोमॅटिकली ट्रान्सलेट होऊन येईल. त्यानंतर एका वर्षासाठी पाहिजे का तीन वर्षासाठी पाहिजे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तीन वर्षासाठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं तीन वर्षासाठी येईल. डेट ऑफ बर्थ टाकले नाही तरी चालेल, वय इथं टाकून द्या. त्यानंतर इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहे फिमेल आहे. त्यानंतर कशासाठी लागते तुम्हाला, शेतकरी आहे, मोलमजुरी आहे, शिक्षक आहे, स्टुडंट आहे, जे काही तुमचा व्यवसाय असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथं मोलमजुरी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकली नाही तरी चालेल, पॅन कार्ड नंबर टाकला नाही तरी इथं चालेल, आधार नंबर टाकला नाही तरी चालेल. तर आधार नंबर इथं आपण टाकून घेऊया. त्यानंतर राहणार राहणार इथं तुम्हाला मराठीमध्ये टाकायचं आहे, कोणत्या ठिकाणी तुम्ही राहता. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचा इथं तालुका, गावाचे नाव इथं सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथं माझे जे काही इन्फॉर्मेशन आहे ते डेमोसाठी फिल करत आहे. त्यानंतर पिनकोड इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला स्वतःसाठी पाहिजे की कोणासाठी पाहिजे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर मुलांसाठी पाहिजे असेल तर इथं तुम्हाला त्यांचं नाव वगैरे टाकायचं आहे. हो, काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे किंवा हे बॉक्स सोडला तरी चालेल. त्यानंतर लाभार्थी इथं स्वतःसाठी पाहिजे असेल तर स्वतःसाठी इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शिक्षण, वैद्यकीय, तर तुम्हाला इथे इतर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे कोणत्यासाठी पाहिजे असेल किंवा तुम्हाला शैक्षणिक कामासाठी पाहिजे असेल, घरकुलासाठी पाहिजे असेल ते रिझन तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर तुम्हाला कशासाठी लागत आहे उत्पन्नाचा दाखला ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही इथं टाकून द्यायचं आहे. तर मी मला इथं घरकुलासाठी पाहिजे तर मी इथं घरकुल टाकणार आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे शेती असेल तर शेत तुम्हाला इथं शेतीबद्दल माहिती द्यायचं द्यायची आहे. तर त्याचे नाव टाकायचे आहे, किती क्षेत्र आहे, त्यानंतर इथं आरमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तालुका, जिल्हा इथं निवडायचा आहे. त्यानंतर शेतीसाठी तर तीन वर्षाचा जर लागत असेल तर तुम्हाला इथं इथं तीन वर्षासाठी तुम्हाला तुमचे जे काही शेतीबद्दल माहिती इथं भरायची आहे. तर तुमचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तलाठी अहवाल जर आपण तलाठीच्या माध्यमातून देत असेल तर आपल्याला आता उत्पन्न दाखला काढायचा तर आपण तलाट्याच्या म-, अहवाल इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून समावेश करा यावरती क्लिक करणार आहे. तर अशा प्रकारचं संपूर्ण डिटेल्स फिल केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा समावेश करा यावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर आता आपल्याला इथं डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दाखवेल. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. यावरती क्लिक करून आता आपल्याला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. तर इथं काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, जे की आपण आपल्याला इथं आधार कार्ड आहे, तर इथं आपला जे काय आधार कार्ड आहे ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्यांचा आधार कार्ड इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे जे की तुम्ही तलाट्यापासून प्रमाणपत्र भरून आणलेलं असेल म्हणजेच तलाठी अहवाल, ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. तलाठी अहवाल झाल्यानंतर तुमचं जे काही राशन कार्ड आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा काढू शकता. तर ते ऑनलाईन कशा प्रकारे काढायचं आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे एक एक तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा रहिवासी द-, प्रमाणपत्र इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे, तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तलाठी अहवाल, असे चार डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं अपलोड केल्यानंतर तुम्ही इथून बघून घ्यायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते तुम्ही इथून व्ह्यू डॉक्युमेंट्सवरती क्लिक करून चेक करू शकता. तर इथं आपण आता कंटिन्यूवरती क्लिक करणार आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑनलाईनसुद्धा फोटो लाईव्हमध्ये अपलोड करू शकता किंवा तुमच्याकडे अपलोडवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या गॅलरीमधून फोटो अपलोड करू शकता. यावरती चूज फाईल म्हणजे तुम्ही यावरती क्लिक करून ज्या तुम्हाला तुमचा जो काही फोटो अपलोड करायचा आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक पासपोर्ट तुमचा जे आहे तुम्हाला इथून अपलोड करायचा आहे. त्यानंतर अपलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा फोटो मॅच करत नसेल तर पुन्हा तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर त्यांचं जे काही फेस आहे ते व्यवस्थितरित्या तिथं दिसला पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारे आपला फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर पुढे सुरू यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर यावरती क्लिक करून आपण जे आपलं पेमेंट जे इथून सी एस सीच्या मार्फत करून घेऊया. तर मी इथं माझे जे प्रोसेस आहे इथं फास्ट करत आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर माझं पेमेंट इथं सक्सेसफुल जर झालेलं नसेल तर तुम्हाला इथं पुन्हा यायचं आहे, इतरमध्ये जाऊन अर्जाची स्थितीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कोणत्या तारखेला आपण टाकलं होतं ते इथून डेट सिलेक्ट करायची आहे. तर मी इथं डेट सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर डेट सिलेक्ट केल्यानंतर आपण जे इन्कम सर्टिफिकेट टाकलं होतं तिथं इन्कम सर्टिफिकेट सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तुमचा जो काही तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव ॲटोमॅटिकली इथं सिलेक्ट मध्ये येईल. त्यानंतर आपलं गावाचं नाव इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही पेमेंट इथं राहिलं होतं तर आपण पेमेंट फॉर पे पेमेंट या पेंडिंग फॉर पेमेंट यावरती जे क्लिक करायचं आहे तर आपलं जे काही पेमेंट राहिलेलं आहे ते ऑप्शन दिसतील. त्यानंतर पेवरती जो तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे याचं पेमेंट जे आता करून घेऊया. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही सी एस सीचा पिन आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर ही जी प्रोसेस आहे थोडी थोडी मोठी आहे व यामध्ये सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथून मी पेमेंट इथून करून घेणार आहे.
तर पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर एक किंवा दोन दिवसाच्या तुमचं जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते इथं येणार आहे. ते त्यानंतर उत्पन्नाचा दाखला कशाप्रकारे काढायचा आहे ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथून याची जे काही प्रत आहे ते प्रिंटआउट म्हणून काढून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एक ई डिस्ट्रिक्ट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर कोणत्या तारखेला तुम्ही टाकला होता ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण जे डेट आहे इथून सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं तुम्हाला डेट सिलेक्ट केल्यानंतर सहा दिवसाच्या आतच तुम्हाला इथं डेट सिलेक्ट करायची आहे. तर तिथं जर तुम्ही क्लिक केला तर तुमची डेट जी आहे इथं घेणार नाही आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचे सहा दिवसाच्या आतच तुम्हाला इथं डेट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं सहा दिवसाचा ज जे काही कालावधी दाखवेल तर सहा दिवसाचा कालावधी क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर इथं व्ह्यूचं एक ऑप्शन येईल. तर त्यानंतर अप्लिकेशन I D यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुमचं जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते आलेला आहे तर अशा प्रकारे डाउनलोड करू शकता, जे की आपण एका वर्षासाठी टाकला होता. तर अशा प्रकारे तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढू शकता. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे.